सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सोन्याची बिस्किटं तयार करून देतो म्हणून तब्बल 31,02,348 रुपये आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. खंडाळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 5 जानेवारी सन 2009 पासून ते सन 2019 पर्यंत खंडाळा येथील वैभव गोल्ड अँड ज्वेलर्सचे मालक वैभव भास्कर धामणकर आणि त्यांची पत्नी नीलम वैभव धामणकर, दोन्ही राहणार खंडाळा, यांनी रामदास किसन रामगुडे फिर्यादी आणि अन्य लोकांचे सोन्याची बिस्किटे करून देतो, याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल असा विश्वास संपादन करून फिर्यादी यांना सोन्याचे बिस्किट आणि दागिने तयार करून न देता विश्वासघात करून 31,02,348 रुपयांची आर्थिक फसवणूक केली. तसेच इतर लोकांची देखील आर्थिक फसवणूक केल्याचे फिर्यादीस समजले आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. याचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके साहेब करीत आहेत. संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.